नमस्कार, मी अश्विनी महांगडे. वाई महसूल प्रशासनातर्फे पंतप्रधान माननीय श्री नरेंद्र मोदी यांचा जन्मदिवस सतरा सप्टेंबर ते राष्ट्रपिता महात्मा गांधी जयंती दिनांक दोन ऑक्टोबर या कालावधीत संपूर्ण तालुक्यात सेवा पंधरवडा आयोजित करण्यात येणार आहे. सेवा पंधरवड्यामध्ये शिवारे व पाणंद रस्त्यांचे सीमांकन करून त्यांची नोंद नकाशावर करणे, महाराजस्व अभियानांतर्गत विविध दाखल्यांचं वाटप करणे, नाविन्यपूर्ण उपक्रमांमध्ये पुनर्वसन व दोन जमीन वर्ग एक करणे, वृक्ष लागवड करणे, त्याचबरोबर पोटखराब क्षेत्राचे लागवडीलायक क्षेत्रात रूपांतर करणे, सातबारावरील समान नावाच्या व्यक्तींचे आईचे नाव किंवा टोपण नाव दाखल करणे, कातकरी समाजातील कुटुंबांना घरे उपलब्ध करून देणे इत्यादी लाभ सर्वसामान्य नागरिकांना उपलब्ध करून देण्यात येणार आहे. तरी तालुक्यातील सर्व नागरिकांनी सेवा पंधरवड्याचा लाभ घ्यावा असं आवाहन वाई महसूल प्रशासनातर्फे माननीय तहसीलदार श्रीमती सोनाली मेटकरी यांनी केलेले आहे. धन्यवाद.